श्री स्वामी समर्थ. संपत्ती, संतती, सन्मती मिळावी म्हणून मार्गशीर्ष गुरुवार केले जाते. यंदाही 5 डिसेंबर रोजी घरोघरी महालक्ष्मीच्या व्रताचे अनुष्ठान करण्यात आले. नियमाप्रमाणे हे व्रत 4 गुरुवार केले जाते. मात्र यंदा मार्गशीर्षातल्या चौथ्या गुरुवारी म्हणजेच 26 डिसेंबरला शेवटचा गुरुवार आणि सफला एकादशी एकत्र आल्यामुळे उद्यापन नेमके कधी करावे असा प्रश्न प्रत्येकाला पडला आहे. त्यावरच जाणकारांनी दिलेले उत्तर आज आपण जाणून घेऊया. मार्गशीर्ष गुरुवार महालक्ष्मी व्रत शेवटच्या गुरुवारी उद्यापन करतात. परंतु यावर्षी शेवटच्या गुरुवारी एकादशी आहे. त्यामुळे उद्यापन कसे करावे व सुवासिनीला जेवण्यास कसे बोलवावे असे प्रश्न विचारात घेतले जात आहेत. मार्गशीर्ष गुरुवार व्रत व एकादशी हे पूर्णपणे वेगवेगळी व्रते आहेत. दोन्हींचा काहीही संबंध नाही. मार्गशीर्ष गुरुवार व्रतानुसार शेवटच्या गुरुवारी म्हणजेच 26/12/2024 उद्यापन करावे असे विधान असल्यामुळे उद्यापन अवश्य करावे. ज्यांना एकादशीचा उपवास नाही त्यांनी नेहमीप्रमाणे उद्यापन करावे, नैवेद्य करावा. ज्या सुवासिनीचा उपवास नाही अशी सुवासिनी जेवायला बोलवावी. ज्यांचा एकादशीचा उपवास आहे त्यांनी व्रतपूजा करून फक्त तीर्थ घ्यावे व रात्री पण उपवासाचे पदार्थ ग्रहण करावेत किंवा ज्या महिलांची एकादशी आहे त्यांनी नेहमीप्रमाणे व्रत करून उद्यापन करून नैवेद्यसुद्धा दाखवावा व ते ताट गाईला द्यावे. नंतर उपवास पुढे चालू ठेवावा. त्यामुळे व्रतविधान पूर्ण होते व एकादशीचा उपवासही चालू राहतो अशी माहिती अशोक कुलकर्णी यांनी दिली आहे. द्वादशीच्या दिवशी शुक्रवारी उद्यापन नैवेद्य करून प्रसाद ग्रहण करावा. देवाला उपवास नसतो, देवासाठी मनुष्याने उपवास करायचा असतो. इतरांनी एकादशीला उपवास करताना तीर्थ घ्यावे आणि प्रसाद मात्र दुसऱ्या दिवशी घ्यावा. शेवटच्या गुरुवारी एकादशी आल्याने अकारण काही लोकांनी संभ्रम निर्माण केला आहे. मात्र असा योग जुळून येण्याची ही पहिली वेळ नाही. मात्र गेल्या 4-5 वर्षात सोशल मीडियाचा वापर अतिप्रमाणात झाल्याने काही जण चुकीची माहिती प्रसारित करून इतरत्र संभ्रम निर्माण करतात. त्यावर विश्वास ठेवू नका आणि ठरल्याप्रमाणे 26 डिसेंबर रोजीच उद्यापन करा. श्री स्वामी समर्थ.